मैत्री मैत्रीच्या ठिकाणी असेल, वैयक्तिक रिलेशन वैयक्तिक रिलेशन असेल, ते कोणी तोडू म्हटलं तर तुटणार नाहीत, तुटू नयेत. परंतु जिथे आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये एक तात्विक याच्यामध्ये काम करतो किंवा ते काम करत असताना आपली जी काही लोकांच्या मनामध्ये जी प्रतिष्ठा असते, जी आपली भावना निर्माण झाली असते, त्या भावनेला कुठे धोका पोचता कामा नये.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरी विधानसभेत. आपण जसं जाणतोय की लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपल्या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात अगोदर जे उमेदवार जाहीर झाले होते ते उद्धव साहेब यांनी जाहीर केले होते. अमोल कीर्तीकरजी यांचं नाव जाहीर करून त्यानंतर बरेच दिवस झाले पण युतीचा उमेदवार जाहीर होत नव्हता आणि तो सुद्धा आज आपण बघू शकतो की रवींद्र वायकर साहेबांच्या रूपात ते उमेदवार त्यांना मिळालेले आहे. आपण बघूया की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळा नर साहेब आपल्यासोबत आहेत आणि कशा पद्धतीने या लोकसभेची रणधुमाळी आता सुरू झाली, कशा पद्धतीने निवडणूक होणार आहे. कारण काय बघायला गेलं तर अत्यंत जवळचे कीर्तिकरजी पण त्यांच्या, वायकर साहेब पण त्यांच्या अगदी खूप जवळची अशी व्यक्तिमत्व असताना आज त्यांच्याकडे मनाला दुःख वाटतंय की आनंद वाटतोय की काय कसं काय, म्हणजे मनात काय चाललंय हे आपण जाणून घेणार आहोत. बाळा नर साहेब, आपलं हार्दिक स्वागत. बाळासाहेब बघा, ज्या पद्धतीने ही निवडणूक अशा पद्धतीने होणार हा कधी विचारसुद्धा झाला नसेल की निवडणुकीमध्ये आपलेच उमेदवार, दोन दोन उमेदवार आपले जवळचे, जे दिवस रात्र आम्ही ज्यांच्यासोबत राहिलो असे उमेदवार आणि आज तुम्हाला एकमेकांच्या समोर उभं टाकायला लागलंय, कसं म्हणाल, काय सांगाल?
निवडणूक ही निवडणूक आहे. लोकसभेच्या माध्यमातून रणधुमाळी सुरू असताना आज महाराष्ट्रामध्ये जी संपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि परिस्थिती निर्माण केली गेली आहे त्याचाच हा एक भाग आहे. म्हणजे आपल्याच लोकांना आपल्यासमोर लढायला लागतं आहे, लढवायला लागलेलं आहे आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. लोकसभा निवडणूक ही देशासाठी फार महत्त्वाची आहे आणि देशामध्ये अनेक विषय असे जनतेसाठी प्रलंबित आहेत, ते मार्गी लागणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला वाटतं गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम झालं, तर एका बाजूने विकास जरी आपण सांगितला, एका विकास काम झालं असं म्हटलं तरी दुसऱ्या बाजूने सर्वसामान्य लोकांचे जे काय प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत आणि त्या माध्यमातून लोकं जो काही निर्णय घेणार आहेत तो घेणार आहेत. मी एक कार्यकर्ता आहे, या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया लढवणं ही आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. मात्र ती निवडणूक लढवत असताना उमेदवार विजयी करण्यासाठी जे काही तंत्र वापरायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे की लोकांच्या मनामध्ये जे काय आहे ते मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं आहे, एवढं आमचं काम आहे, ते आपल्याला करावं लागणार आहे, ते आम्ही करतो आहे.
मनात कुठेतरी वेदना होताना दिसत आहेत साहेब, तुम्हाला खरं सांगतो की मनात काहीतरी आपलीच लोकं असताना लढावं लागतंय.
तसं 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 खरं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये वेदना आहेत.
कारण आपलीच माणसं आपल्याच्या समोर लढतायत, ही लढवली जात आहेत, हे वेदना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहेत आणि त्याचा निर्णय फक्त ती लोकच करणार आहेत. त्याच्यामुळे मी नगरसेवक जरी असलो तर मी कार्यकर्ता जरी असलो, शेवटी निर्णय हे लोकन्यायालय जे करेल आणि त्याची मला वाटतं हा लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक हा एक उत्सव आहे. त्या उत्सवातून जनता जनार्दन जे काय निर्णय देईल, जो काय निकाल लागेल तो आपण आता ह्या निवडणुकीच्या उत्सवाची पूजा करतो आहे. 21 तारीखला या विभागामध्ये मतदान होणार आहे, त्या माध्यमातून लोक जे काय ठरवतील ते होणार आहे. मी एक कार्यकर्ता आहे आणि त्या पद्धतीने काम आपलं चालू आहे. एवढं नक्की आहे की हे मात्र सल आहे की प्रत्येक माणसाच्या मनामध्ये वेदना आहेत. ही वेदना एकच आहे की आपलीच माणसं आपल्यासमोर लढवली जात आहेत आणि हे का निर्माण होतं आहे हे अत्यंत विचार करण्याची गोष्ट आहे. आणि मला वाटतं या महाराष्ट्रामधील जनतेने तो विचार केलेला असावा.
बाळासाहेब बघा, ज्या पद्धतीने एकीकडे अमोल कीर्तिकराजी यांचं नाव असताना समोर वायकर साहेबांची अगदी जवळचे संबंध होते, एक हाक मारली होती किंवा तुम्ही आता सध्या काय विषय झाला ज्या पद्धतीने उमेदवारी त्यांना जाहीर झालेली आहे, कारण काय आपल्याला एक अशी घट्ट मैत्री असते साहेब की ती ना कधी रात्री झोपताना पण आठवतं आणि सकाळी उठताना पण आठवतो साहेब.
एक एक गोष्ट अशी आहे, हे सत्य आहे की मैत्री मैत्रीच्या ठिकाणी असेल, वैयक्तिक रिलेशन वैयक्तिक रिलेशन असेल, ते कोणी तोडू म्हटलं तर तुटणार नाहीत, तुटू नयेत. परंतु जिथे आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये एक तात्विक याच्यामध्ये काम करतो किंवा ते काम करत असताना आपली जी काही लोकांच्या मनामध्ये जी प्रतिष्ठा असते, जी आपली भावना निर्माण झाली असते, त्या भावनेला कुठे धोका पोचता कामा नये, लोकांच्या भावनेशी आपण कुठेतरी प्रतारणा करता नये, अशा मनाचे अशा मताचे शिवसैनिक बाळासाहेबांनी निर्माण केले आहेत. त्याच्यामुळे जरी दुःख असेल नसेल जे काय असेल तरी शिवसेना प्रमुख उद्धव माननीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे हे ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या लोकांचं मत जाणून किंवा त्यांच्या भावना जाणून त्या भावनेचा आदर राखून ज्या पद्धतीने काम करतायत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे प्रत्येक शिवसैनिकाचं काम आहे. आणि मला वाटतं मी देखील एक त्याच्यातलं एक शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक म्हणून काम करतो, ते आम्हाला करायला पाहिजे.
साहेब थोडंसं लोकसभेतून आता मी बाहेर येतो. ज्या पद्धतीने इंडिया आघाडी इतके मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामध्ये साहेब बघताना उद्धव साहेब ज्या पद्धतीने आज आपण जागोजागी बघतो की हिंदुत्वाचा विषय बघितला की फक्त आणि फक्त फक्त उद्धव साहेब असं दिसतात की हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन जाणारे व्यक्ती इंडिया आघाडीमध्ये फक्त एकटेच दिसत आहेत. पण त्या ठिकाणी कधीही जेव्हा सभा होत असते तेव्हा शरद पवार साहेब असो किंवा राहुल गांधी असो किंवा त्यांचा परिवार असो, हा कधीसुद्धा हिंदुस्थानाचं नाव घेताना दिसत नाही किंवा हिंदुत्वाचा विषय घेताना दिसतात. फक्त उद्धव आणि उद्धव साहेबच हिंदुत्वाचं नाव घेतात. मग उद्धव साहेबांसारखी व्यक्ती पंतप्रधान का होऊ नये असं वाटत असताना मनात वेदना होतात की राहुल गांधी हे पंतप्रधान होतील?
मला वाटतं पंतप्रधान कोण व्हावं, कोणी व्हायला पाहिजे हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे, त्याच्यावर मी बोलणं तेवढं संयुक्तिक नाही आहे. मात्र हे खरं आहे की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी लोकांच्या असलेल्या अडचणी, त्यांच्या समस्या किंवा त्यांना पुरवण्यात येणाऱ्या सुखसुविधा ह्या पोचवण्यासाठी जे सत्य आहे ते समोर ठेवून त्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. त्याच्यामुळे शिवसैनिक म्हणून काम करत असताना प्रत्येक कार्यकर्ता त्या भावनेने काम करतो. आज विकास जरी म्हटलं की विकास केला आहे आणखी कोण काय करतो, तर टीकाटवळी करण्यापेक्षा वास्तव समोर आहे. मला सांगा, जर आपल्या संपूर्ण देशामध्ये 5 लाख कोटी शेतकऱ्यांचं कर्जमाफी होऊ शकत नाही, मात्र 11 लाख कोटी जर मोठ्या धनदांडग्या व्यापारी लोकांचं कर्ज माफ होऊ शकतं, हे सर्वसामान्य लोकांना आज गुगलवर माहिती पडतं आहे. त्याच्यामुळे सत्य आहे आणि हे लोकांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे आज ही निवडणूक कुठल्या नेत्याच्या किंवा कुठल्या पदाधिकाऱ्याच्या हात अवलंबून नाही आहे, ही जनतेने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि तो जनतेने निर्णय ठरवलेला आहे, याचा निर्णय जनताच करणार आहे. त्याच्यामुळे कोणावर टीकाटवळी करण्यापेक्षा आज लोकांच्या मनामध्ये जे काय आहे त्या उत्सवामध्ये लोकांना सामील करून घेणं, त्याच्यासाठी प्रचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते काम शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही करतोय. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना लोकांचा जो प्रतिसाद त्यांना आहे तो याचमुळे आहे की मैत्री किंवा जे काही रिलेशन असतील ते एका बाजूला, परंतु ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय, ज्या जनतेने आपल्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी काही जरी झालं तरी करावं लागलं तरी चालेल, परंतु आपण जनतेच्या विश्वासाची प्रतारणा करू नये या भावनेने ते काम करतायत आणि निश्चितपणाने लोकांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळतोय आणि आपण सगळेजण पाहतोय.
आता सध्या या लोकसभेची जी तयारी आहे ती शिवसेना तुमच्याकडनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं कशा पद्धतीने सुरू आहे आणि कुठेपर्यंत तुम्ही ही निवडणूक बघताय, कशा पद्धतीने तुमचा हा जो विजय आहे तो तुम्ही खेचून आणण्याचा प्रयत्न करणार आहात, कसा विषय आहे साहेब?
म्हटलं हा जो उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये अनेक निवडणुका झालेल्या आहेत. आज देखील त्या पद्धतीने ही निवडणूक होते आहे आणि म्हणून याच्यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्याच्यापेक्षा या याच्यामध्ये प्रत्येकाचे अनुभव आहेत हे वेगळे अनुभव आहेत, त्याच्यामध्ये काही भावना आहेत, काही विकास कामांची अडचण आहे. ह्या पद्धतीने लोकांनी जो निर्णय घेतलेला आहे तो लोकं मतदानाच्या रूपाने दाखवणार आहेत. मला वाटतं आपण 4 जूनची वाट बघणं गरजेचं आहे आणि ते 4 जूनची जो काय अनुभव येणार आहे, जो काय विजय प्राप्त होणार आहे, त्या विजयासाठी 20 तारीखला जो मतदान आहे त्या मतदानासाठी सगळी प्रक्रिया चालू आहे.
साहेब, ज्या पद्धतीने मतदार मतदान करणार आहे, एकीकडे NDA म्हणताय की आम्ही अबकी बार 400 पार, तर इंडिया आघाडी ह्यांचा कुठला एक टार्गेट नाही आहे. तुम्ही कसं बघताय की इंडिया आघाडी कशा पद्धतीने पुढे जाणार आहे किंवा अबकी बार 400 पार कुठेपर्यंत पोहोचणार आहे?
एक गोष्ट निश्चित आहे, मी एक कार्यकर्ता आहे आणि मी ह्या मतदारसंघापुरता मर्यादित आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत या वरिष्ठ पातळीवरच्या आहेत, त्याच्यावर मी काही बोलणं संयुक्तिक नाही.
वरच्या आहे, खरी गोष्ट.
मात्र माझ्या विभागामध्ये, आमच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार आहे त्यांच्यासाठी प्रचार करणं आणि 20 तारीखला निवडणुकीमध्ये मतदारांना त्या मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं, या प्रक्रियेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडी त्यांचे सर्व कार्यकर्ते कुठेही कमी पडू करणार नाहीत एवढा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याचा जो येणारा निर्णय आहे, लोक जो देतील तो 4 जूनला आपल्याला माहिती पडेल.
तर अशा पद्धतीने आपण एक बाळा नर साहेबांना शुभेच्छा देऊया की एकनिष्ठता काय असते ही आपण बघू शकतो आणि एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून बाळा नर साहेब आज शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत उभे आहेत. आणि येणाऱ्या लोकसभेची निवडणूक ही कशी होणार आहे, येते येणाऱ्या 20 तारखेला मतदान होईल तेव्हाच कळेल मतदार राजा काय करणार आहे, हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि यानंतर NDA आणि इंडिया आघाडी या तो मोठा विषय आहे. बाळा नर साहेब म्हणतात की इथपर्यंत माझं बोलण्याचा अधिकार नाही, पण मी माझ्या लोकसभेपुरतं मी नक्कीच बोलीन आणि माझं जे कर्तव्य आहे ते मी पार पाडीन. अगदी माझ्या जवळचे लाडके असे बाळा नर साहेब, त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmi. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.